भाजीला दिसते ना?
दोन दोन आहेत, काढ.
दोन आहेत, हे काय एक काढलंय, एक इथं आहे अजून.
भोपळेवाली बाय भोपळा खाणार आहे.
ताजा भोपळा सापडला भाजीसाठी. तर चला आज मस्त अशी भोपळ्याचीच भाजी बनवते सगळ्यांसाठी. तर आहो गेले म्हशी बांधायला. गोगे अजून लाडू उठला नाही. गोगे उठला की तुझ्यासोबतच खेळते बाई. तिकडं बघते, मुलका मुडते. माझं बोलणं आवडलं नाही तिला. चला लय काम आहेत आज. आपल्याला किल्ला पण बनवायचा आहे. कुठे ठेवते दाखवू. हे बघा इथं बकेट ठेवतात या आकड्याला, दूधवाला आलं की घेऊन जातं. गाडी येते, बकेटातलं दूध घेते आणि बकेट तिथंच अडकावून जाते. आणि हे सकाळी पण आणि संध्याकाळी पण. हे बघा दूध घेऊन बकेट अडकवले, बकेट हलते आणि तिथं म्हशींचं खाऊ पण देऊन गेलेत ते. डायरेक्ट इथंपर्यंत ठेवून जातात. तर त्यामुळे सोपं पडतं. दूध हे काढतात आणि नंदबाई जातात मग त्यांच्या त्यांच्या घरातले कामं करण्यासाठी.
सकाळी माझं आवरल्यानंतर सगळ्यासाठी मस्त असे कांदा पोहे बनवले नाश्त्याला आणि जेवणामध्ये मग दुसरं काहीतरी मस्त भाजी, चपाती, भात ते तर आपलं कंटिन्यू होणारच आहे. तर हे बघा कांदा पोहे तयार आहेत. तर भोपळा घेतला नाश्ता बनवून झाल्यानंतर दूधही तापून घेतलं. तर पूर्ण भोपळा आता मी चिरून घेणार आहे आणि एकदा सगळी भाजी बनवते. अर्धा ठेवला तर परत तो सुकून जातो आणि परत कोण खाणार पण नाही, मग टाकूनच द्यावं लागतं. त्याच्यापेक्षा म्हणलं चला कुकरमध्ये छान अशी पूर्ण भोपळ्याचीच भाजी बनवूया. छान मस्तवाली रस्सा भाजी, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, चांगली रबरबीत. तर चला अगोदर बारीक बारीक पीसमध्ये सगळं चिरून घेतले. वरची साल मी काढत नाही, साली सगटच बनवते, छान होतो. शेगडीवरती कुकर ठेवला आणि मग डायरेक्ट त्यामध्येच फोडणी टाकते. तर कुकरमध्ये ना भोपळा लवकर शिजतो म्हणून मी 4-5 दिवसापूर्वी बनवला होता, तोही भोपळा मी कुकरमध्येच बनवला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान तळू द्यायचे आणि मग नंतर बाकीचं फोडणीचं साहित्य आहे ना ते टाकायचं. आणि खरंच चवीला खूप छान होतं अशा पद्धतीनं बनवलेला भोपळा आणि आवडतो. म्हणजे भोपळ्याची भाजी सहसा लोकांना आवडत नाही, पण जर छान पद्धतीनं केलीच तर सगळेच घरात आवडीनं खातात. त्यानंतर मी <laughs> टोमॅटो टाकलं इथं, तर त्यामुळं वाफ तयार झाली. टोमॅटोमध्ये पाणी असतं ना त्यामुळं. हे बघा छान अशी आपली फोडणी तळत आहे. टोमॅटो छान त्याच्यामध्ये तळून घ्यायचा फोडणीमध्ये. आणि जिरे मोहरी टाकल्यामुळं ना कुठल्याही आपल्या फोडणीला चव खूप छान येते बरं का.
परत हे धुवून घेतलं, मिठाच्या पाण्यात धुवून घेतला भोपळा आणि सगळा भोपळा कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पूर्ण मी कुकरमध्ये जितकं मी चिरला होता पूर्ण एक भोपळा तो त्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. धुवून घ्यायचं बरं का, नाही तर ते असं पूर्ण काळं काळं होतं. लोखंडाच्या वेळीवर चिरल्यानंतर तर खूप काळं होतं. हे मी चाकून चिरलेलं आहे. आणि तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल काढली तरी चालेल, पण विटॅमिन जातं म्हणून मी काढत नाही. आपले पोषक तत्व जातात त्यातले, म्हणून मी काढत नाही. आणि चांगलाच आहे आपलं औषध, हे काही फवारणी केलेली नाही. उकंड्यावर मस्त असा वेल आलेला आहे. आता टाकलं मी मीठ, हळद टाकलं, त्यानंतर काळं तिखट आणि शेंगदाण्याच्या कुटामध्येच मी खोबरं आणि थोडासा लसूण बारीक करून घेतला. म्हणजे आपलं जे कूट आहे ना ते खूप छान चव भाजी होते. आणि तुम्ही ते वाटण वाटल्यानंतर त्याचा वाससुद्धा बघा इतका छान वास येतो ना.
आपल्या रानातल्या घरची देवपूजा आजची. गणपती बाप्पा जय केलं का तू? जय करा. थांबू मी. कशी झाली बाळा देवपूजा? लाईट बंद करते, नको राहू दे. सांग ना, जय बाप्पा कशा झालाय? हा जय करा, जय करा, जय बाप्पा. खूप खूप बुद्धी द्या म्हणा.
खूप द्या.
<laughs> आमचे व्हिडिओ व्हायरल करा म्हणा.
करा.
<laughs> जे बाप्पा हसतय. काय खेळ चालू आहे शेंगामध्ये? लाडू काय करतोय तू? शेंगा खराब नका करू. किल्ला कधी बनवणार आहे? आज बनवणार आहे? कसला बनवणार आहे? तुझ्या मना ना. शेंगा खायला या. इथं लई गोऱ्या शेंगा दिसाल ते छोट्या वाल्या, इथं मोठ्या मोठ्या वाल्या त्या. शेंगा घातले उन्हाला. कोण घातले शेंगा उन्हाला?
आणि
हे करू नका, खराब करू नका शेंगा. आणि शेंगात खेळू नका, आत्या मार दिल धरून दोघाला पण.
अरे
हे बघा मस्त असं फुलांचे झाड.
अरे निक्की
किल्ल्यासाठी साहित्य गोळा करतोय का बाई? लेकरांना माझे केले की. कसा किल्ला बनवायचा आहे?
पण फुसका झाला.
काय झालं? अरे च्या.
इथं तुटलंय, इथं तुटलंय.
मग आता बकेट घेऊया ना मग.
चालेल.
चालेल ना? मज्जा चालू आहे.
चपात्या बनवते. चपात्या. हा, खाणार का? खाणार का तू?
चपाती.
पाठीमाग सम्राट आहे का?
वाचा तुम्ही.
काय तू सांगे.
समजतं.
समलत ब्लोर. पप्पाचं ट्रॅक्टर. तू कधी शिकणार आहे चालवायला? हम्म? कशासाठी झाडू मारतोय?
किल्ल्यासाठी.
इथं बनवायचं आहे का किल्ला? जर त्या वर्षीच्या जागेत. जड आहे, मी घेऊ का? गोगी पशी जवळच बसणार आहे तू?
खाती पाणी.
खाते पाणी पिते. गुडगरलाय गोगी. कुणाची आहे गुगी? छोटी गुगी कुणाची आहे?
माझ्या.
तुझी आहे गुगी?
कुकू.
कुकू पण तुझ्या आहे का? टायगर. हा हा, पकड की टायगरला.